ग्रीन मॉर्निंग सर्व असोसिएट आणि शेतकऱ्यासाठी. आज सर्वात आनंदाची गोष्ट आहे, मागच्या महिन्यामध्ये कंपनीने एक अनलिमिटेड ऑफर लागली होती. दरवर्षी कंपनीची एक वार्षिक मिटिंग असते, मुंबईला असते, गोव्याला असते किंवा इतर ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी कंपनी वर्षातून सर्व भारतातील लोक किंवा शेतकरी कस्टमर एकत्र आणण्याचे काम करते. यावर्षी सुद्धा 2024मध्ये कंपनीनं गोवा ऑफर लावलेली आहे. त्याला आपण ॲन्युअल मीट म्हणतो, 2024 गोवा. आता ही ऑफर अचिव्हमेंट सर्वजण करू शकतात. कंपनीचे जे असोसिएट करू शकतात किंवा जे कंपनीचे कस्टमर आहेत किंवा जे शेतकरी आहेत, ते इंटरेस्टेड आहे, जे सेंद्रिय खतं आणि औषध वापरतात, हे सर्व शेतकरी अचिव्हमेंट करू शकतात. कशा पद्धतीने करू शकतात? तर प्रत्येक शेतकऱ्यानं किंवा असोसिएटनं कंपनीचा 50,000चे सेंद्रिय खतं किंवा औषधं परचेस करायची. त्याची DP किंमत 50,000 रुपये, म्हणजे डीलर प्राईस. त्याची MRP किंमत जर काढली तर 62,500 रुपये होते. ते आपल्याला 50,000मध्ये मिळणार आहे. त्यानंतर याच 50,000च्या खरेदीवर कंपनी आपल्याला फ्री प्रोडक्ट द्यायला, फ्री खतं किंवा औषधी मिळू शकतो सेंद्रिय, ते 8,000चे मिळणार आहे. त्याची MRP किंमत जर काढली तर 12,500 रुपये होते. म्हणजे टोटल बेनिफिट जर आपला फायदा पाहिला तर MRP DPचे 12,500 रुपये, त्यानंतर कंपनीचे प्रोडक्ट फ्री द्यायला लागले याचे 12,500 रुपये MRP किंमत, आणि कंपनी एक ऑनलाईन डिस्काउंट इन्कम देते, ते आपल्या अकाउंटमध्ये जमा होते. ते कमीत कमी 1500 रुपये आपल्या अकाउंटमध्ये जमा होतील. असं टोटल बेनिफिट भेटायला लागलं आपल्याला 26,500 रुपये. या बेनिफिट व्यतिरिक्त कंपनीचे जे वार्षिक मिटिंग आहे गोव्यामध्ये, या गोव्याचं तिकीट आपल्याला भेटणार आहे. ते तिकीट असणार आहे 3 दिवसाचं 5 स्टार हॉटेलमध्ये. कंपनी सर्वात बेस्ट हॉटेलमध्ये आपल्याला त्या ठिकाणी नेते. तिथं खाणं पिणं राहणं 3 दिवस कंपनी आपल्याला खर्च करते. फक्त आपल्याला जाण्या येण्याचं तिकीट आपल्याला स्वतः काढावं लागते, बाकी सर्व खर्च कंपनी त्या ठिकाणी करते. सर्वात महत्त्वाचं, तिथं जे बिग सेमिनार असते, सर्वात मोठं सेमिनार असते कंपनीचं, जवळपास 25,000 ते 20,000 शेतकरी किंवा कंपनीचे असोसिएट त्या ठिकाणी येतात. त्या सेमिनारचं तिकीट आपल्याला मिळते. आणि जे सेमिनार एकदा अटेंड केल्यानंतर कंपनीचं मिशन आहे शोध मदरात काळी वाचवा अभियान, या अभियानमध्ये आपण सामील होऊन निश्चितच एक व्यवसाय सुद्धा या ठिकाणी सुरू करू शकतो. हे झालं 50,000 सेंद्रिय खतं आणि औषधी खरेदी केलं. याच जागी जर आपण 1 लाखाचे प्रोडक्ट परचेस केले तर फॅमिली त्या ठिकाणी येऊ शकतो, म्हणजे जोडीनं नवरा बायकोनं आपण त्या ठिकाणी येऊ शकतो. 1 लाखाच्या खरेदीवर कंपनी जवळपास याच्या डबल ना म्हणजे 52,000 रुपये आपल्याला बेनिफिट देईल. प्लस इथं जे चेक सांगितलेलं आपण 1,500, तो 4,500पर्यंत चेक निघाल. आणि कंपनीची जी लेवल असते बिझनेस लेवल, ती जवळपास 28मध्ये जाते. 28 लेवल आणण्यासाठी आपल्या कंपनीचा 6 ते 7 लाखाचा प्रोडक्ट सेल करावं लागते. त्यानंतर आपली कुठे लेवल वाढते. पण या ऑफरच्या माध्यमातून आपलं काम जवळपास लगे कमी 75% कमी व्हायला लागलं. आपल्या फक्त 1 लाखाचे प्रोडक्ट परचेस करून आपण गोवासाठी 2 तिकीट फॅमिलीसाठी प्लस बिझनेस लेवल वाढायला लागली आणि चेक सुद्धा आपल्या त्या ठिकाणी वाढणार आहे. तर सर्वांना ऑफर या ठिकाणी समजून घ्यायची असेल तर मला पर्सनल कॉल करू शकता. माझा पर्सनल नंबर देतो मी तुम्हाला. माझा मोबाईल नंबर आहे 9657321588. धन्यवाद.